Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आमराई रोड ते आंबेडकर पुतळा मार्गावरील डांबरीकरणाच्या दिरंगाईचा निषेध, मधुकर मुसळे यांचा सोमवारपासून उपोषणाचा इशारा. इचलकरंजी आमराई रोड ज्ञानेश्वर मंदिर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या रस्त्यावरील डांबरीकरणाच्या कामात प्रचंड दिरंगाई झाल्याने या भागातील नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. संबंधित रस्त्यावर पाण्याची जलवाहिनी टाकण्यासाठी सुमारे सहा महिन्यांपूर्वी खोदकाम झाले होते. पाईपलाईनचे काम पूर्ण होऊन तीन महिने उलटूनही रस्त्याचे डांबरीकरण झाले नाही. याबाबत दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी महानगरपालिकेकडे लेखी निवेदन देऊन तात्काळ डांबरीकरणाची मागणी करण्यात आली होती. तसेच दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संबंधित अधिकारी, ठेकेदार व उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या उपस्थित झालेल्या बैठकीत दोन दिवसात काम सुरू करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र आजपर्यंत कोणतीही ठोस हालचाल झालेली नाही. या रस्त्यावर शाळकरी विद्यार्थी, रुग्णालयात येणारे रुग्ण आणि रहिवाशांचा मोठ्या प्रमाणात वावर असल्याने सतत अपघाताची शक्यता आहे. या प्रकरणी तातडीने कार्यवाही न केल्यास सोमवार तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महासत्ता चौक येथे लाक्षणिक उपोषण करण्याचा इशारा विमानतळ सल्लागार समिती सदस्य मधुकर बापू मुसळे यांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी आज शुक्रवार दहा जानेवारी रोजी उपायुक्त प्रसाद काटकर यांना दिले आहे. यावेळी विमल कुमार बंब उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.